Hello friends and students, welcome back to Spotlight Marathi channel. आपल्या मराठी व्याकरण सिरीजमध्ये आजचा आपला पॉईंट आहे राजभाषा. तर राजभाषा म्हणजे काय, राजभाषेविषयी आज आपण माहिती घेणार आहोत. राजभाषा नेमकी कोणती असते, कशी असते आणि कोणत्या प्रदेशाची असते, तिला मान्यता काय असते आणि मान्यता मिळाल्यानंतर तिचं विशेष वैशिष्ट्य काय होतं, तर हे आज आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरू करू. आज आपला पॉईंट आहे राजभाषा. राजभाषा याचा आपण शाब्दिक अर्थ घेतला तर राजभाषा म्हणजेच राजकाजची भाषा. ओके, म्हणजेच काज म्हणजे काय, कामकाज. काज म्हणजे काम काज, म्हणजे जी की सर्वमान्य असेल, जे की सर्वजण बोलत असतील, समजत असतील त्याच भाषेमध्ये, अशी ती राजभाषा. ओके, याचा झाला शाब्दिक अर्थ. मग जी अशी राजभाषा आहे ती काय आहे, ती कोणताही प्रदेश किंवा राज्य सरकारद्वारा त्या राज्याच्या अंतर्गत प्रशासनातील कार्य करण्यासाठी ज्या भाषेचा प्रयोग केला जातो तिला राजभाषा असे म्हणतात. कोणताही प्रदेश असो किंवा स्टेट असो, राज्य असो किंवा कोणताही प्रदेश असो, त्या प्रदेशाद्वारे, त्या राज्य सरकारद्वारे राज्याच्या अंतर्गत म्हणजे त्या राज्याच्या मध्ये जे प्रशासनातील काम चालतं, कार्य प्रशासनामध्ये जे कामकाज चालतं लेखी स्वरूपामध्ये किंवा बोलल्या जात असल्यामध्ये, मग असे ते प्रशासनातील कार्य करण्यासाठी ज्या भाषेचा प्रयोग केला जातो, मग ती कोणतीही भाषा असो, ओके, तिला राजभाषा असे म्हणतात. असं म्हणता येईल की अशी भाषा जी त्या राज्यामध्ये किंवा कोणत्याही एका पर्टिक्युलर प्रदेशामध्ये ज्या ज्या भाषेतून तो जनसमुदाय म्हणजे समाज हा त्या भाषेतून बोलतो किंवा त्या भाषेला समजतो, अशी ती राजभाषा जी काय असते, जी जनसामान्यांची बोलली जाणारी भाषा असते आणि त्याच भाषेमध्ये प्रशासनातील काम केलं जातं लेखी स्वरूपात, तोंडी स्वरूपामध्ये, त्या भाषेला काय म्हणतात, राजभाषा. म्हणजे जी भाषा बोलत असताना त्या प्रदेशावर जो जनसमुदाय आहे तो त्या भाषेत बोलणारा जास्त प्रमाणामध्ये अधिकांश जनसमुदाय म्हणजे त्या प्रदेशातील जास्तीपेक्षा जास्त जनसमुदाय समाज हा काय बोलतो, ती भाषा बोलत असतो. जी भाषा बोलणारी जो लोकांचं वेटेज जास्त असतं त्या भाषेला त्या प्रशासनामध्ये राजमान्यता मिळत असते. एक प्रशासनातील कार्य करण्यासाठी त्या भाषेला एक राजभाषा म्हणून मान्यता मिळत असते. मग या राजभाषेला संविधानामध्ये काय महत्त्व आहे? आपल्या राज्यघटनेमध्ये कलम 43 नुसार देवनागरी लिपीमध्ये लिहिलेली हिंदी आणि इंग्रजी या संघराज्याच्या कामकाजाच्या भाषा आहेत. संघराज्य म्हणजे काय? केंद्र आणि राज्य दोन्ही पण. ओके, केंद्र, सॉरी, संघराज्य म्हणजे काय? केंद्र, भारत सरकार. ओके, मग आपल्या आपल्या राज्यघटनेत, आपल्या संविधानामध्ये 343 कलम आहे, जे काय म्हणतं, देवनागरी लिपीमध्ये लिहिलेली हिंदी आणि इंग्रजी ही आपल्या भारताची, ही आपल्या केंद्र शासनाची, ही आपल्या सरकारची काय आहे? राजभाषा आहे, हिंदी आणि इंग्रजी. ओके, मग आपल्या संविधानामध्येच, भारतीय संविधानामध्ये जे राज्य आणि केंद्रशासित प्रदेश आहेत, अशा 21 भाषांना त्यांनी राजभाषा म्हणून मान्यता दिलेली आहे. आपल्या संविधानात राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या ज्या 21 भाषा आहेत, त्या 21 भाषांना राजभाषा म्हणून मान्यता दिलेली आहे. मग संविधानाची आठवी अनुसूची काय म्हणते? अनुसूची किंवा परिशिष्ट म्हणा, एक पेज म्हणा. ओके, मग संविधानाच्या आठव्या अनुसूचीमध्ये एकूण 22 भारतीय भाषांना हे स्थान प्राप्त झालेले आहे. ओके, कोणतं स्थान प्राप्त झाले? राजभाषा म्हणून घेण्याचं स्थान प्राप्त झालेलं आहे. मग जे राज्याच्या विधानसभा आहेत, या विधानसभाचे जे बहुमत आहे, या बहुमताच्या आधारावर कोणत्याही एका भाषेला किंवा एक हरकत नसेल तर एकापेक्षा अधिक भाषांना काय मिळतं? राज्याची राजभाषा म्हणून घोषित करू शकतो. कोण घोषित करू शकतो? राज्याचं जे विधानसभा आहे, त्या विधानसभामध्ये ज्यांचं बहुमत आहे, म्हणजे विधानसभेतील बहुमत म्हणजे सर्वांचं अधिकांश जे मत असतं ते काय असतं, त्या मतांच्या अधिकारावरच, म्हणजेच विधानसभाच्या बहुमतांच्या अधिकारावर कोणत्याही एका भाषेला किंवा एकापेक्षा अधिक म्हणजे दोन भाषांना त्यांच्या राज्याची, पर्टिक्युलर राज्याची म्हणजे आपल्या राज्याची एक राजभाषा म्हणून घोषित करण्याचा अधिकार आहे. ओके, इथपर्यंत पॉईंट क्लिअर झाले. राजभाषा, राजकाजाची भाषा, राज्याच्या कामकाजाची भाषा, कोणताही प्रदेश किंवा सरकार याद्वारे त्या प्रशासनातील कार्य करण्यासाठी त्या भाषेचा प्रयोग केला जातो, त्याला राजभाषा म्हणतात. म्हणजे कोणत्याही प्रदेशातील किंवा राज्यातील जो जनसमुदाय आहे, राज्यातील जो अधिकांश जनसमुदाय आहे, समाज आहे, तो एक आपण महाराष्ट्र घेऊ.
आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त विविध प्रकारचे विविध जाती धर्माचे लोक राहतात. ओके, मग या जाती धर्माचे लोक आपली आपली भाषा बोलतात. मग यामध्ये बघायला गेलं तर महाराष्ट्र राज्यामध्ये मराठी भाषा बोलणारे सर्वाधिक लोक आहेत, म्हणजे मराठी भाषा बोलणारा सर्वाधिक जनसमुदाय आहे. म्हणून आपल्या महाराष्ट्राची भाषा ही काय आहे? मराठी आहे. कळालं? ज्या प्रदेशावर जो जनसमुदाय ज्या भाषेला बोलतो किंवा ज्या भाषेला समजतो त्या प्रदेशाचा प्रशासनातील जो लिखित किंवा तोंडी स्वरूपामध्ये जे कामकाज चालत असतं ते त्या भाषेची राजभाषा मानली जाते. त्यामध्ये संविधानातील कलम 343 आहे, जे की देवनागरीत हिंदी आणि इंग्रजी यांचा स्वीकार केला. राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील 21 भाषांना राजभाषा म्हणून मान्यता, तसेच 8व्या अनुसूचीमध्ये 22 भारतीय भाषांना मान्यता राजभाषा म्हणून. आणि विधानसभाचे जे बहुमत आहे त्याच्या आधारावर त्या राज्याला एक किंवा त्याच्यापेक्षा हरकत नसेल तर 2 अशा राज्याच्या राजभाषा म्हणून स्वीकारण्याचा अधिकार आहे. ओके, इथपर्यंत समजलं? या पॉईंटमध्ये जर काही पॉईंट समजले नसतील तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये तसं कमेंट करा, पॉईंट स्पष्टीकरण करून देण्याचा प्रयत्न करेल. ओके, अशा काही 3 कन्सेप्ट आहेत ज्यामध्ये की आपल्याला हे समजून येईल की राष्ट्रभाषा आणि राजभाषा यामध्ये नेमका काय फरक आहे. अगोदर आपल्याला त्याचं बेसिक जाणून घेणं फार गरजेचं आहे की भाषा, बोलीभाषा किंवा आदर्श भाषा किंवा विभाषा या कन्सेप्ट आपल्या क्लिअर असणं गरजेचं आहे. याची व्याप्ती किती आहे हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. मगच आपल्याला ही व्याख्या करता येईल की राजभाषा आणि राष्ट्रभाषा नेमकी याची व्यापकता आपल्याला कळेल. ओके, तर पॉइंट पहा, भाषा जी आहे कोणतीही भाषा असो, मग ती आता आपण आपली मराठी पकडू. ओके, मग ही भाषा आहे जी की बोली आहे आपली, जी की आपण बोलतो, साधारण भाषा आहे. मग यामध्ये देशी शब्द पण असतील, आपले देशी शब्द जे की आपण रोजचे जीवन, दैनंदिन जीवन जगत असताना आपल्या ते बोलण्यामध्ये येत असतात. मग ही जी बोली भाषा आहे, ही बोली भाषा काय आहे? भाषेचं सर्वात छोटं युनिट आहे. आपण जे बोलतो ते काय आहे? भाषेचं सर्वात छोटं स्वरूप आहे, छोटं युनिट आहे. मग ही अशी बोली कुठे बोलली जाते? तर ग्राम किंवा मंडळ, म्हणजेच गावामध्ये किंवा मंडळांमध्ये. ओके, जी की बोली बोलली जाते आणि भाषेची सर्वात छोटं युनिट काय आहे? बोली आहे. ओके, मग या बोलीची प्रधानता काय असेल नेमकी?
तर याची प्रधानता आहे की व्यक्तिगत बोलीची याची प्रधानता आहे. म्हणजेच या बोलीमध्ये महत्त्व काय आहे? व्यक्तिगत बोली आहे. म्हणजे प्रत्येक व्यक्तीचा जो पण काही तो बोलल्या जाईल त्याची ती काय असेल? व्यक्तिगत बोली असेल. त्याच्यामध्ये जी प्रधानता आहे ती व्यक्तिगत आहे, प्रत्येक व्यक्तीनिशी आहे. ओके, मग अशा बोलीमध्ये जे की देशी शब्द असतात, मग यामध्ये साहित्य ग्रंथरचना मिळत नाही किंवा मिळत असेलही ते फार कमी प्रमाणामध्ये मिळत असेल. जसं की दलित साहित्य वगैरे हे जे की त्या दलित भाषेमध्ये त्यांचे की मूळ शब्द असतील ते फार कमी प्रमाणामध्ये असे साहित्य आपल्याला उपलब्ध मिळत असतात. म्हणजेच म्हणता येईल की बोली साहित्यामध्ये साहित्य मिळण्याची शक्यता ही कमी असते. मग हीच भाषा जी की बोली आहे ती आदर्श भाषा कशी ठरेल? आदर्श भाषा, मग या आदर्श भाषामध्ये काय होईल की या बोलीचं विकसित रूप होईल. काय होईल? विकसित रूप होईल. कसं? काही नवीन शब्द अक्षरे स्वीकारल्या जातील या बोलीमध्ये, किंवा याच बोलीच्या समानार्थी शब्द स्वीकारले जातील, बोलण्याची लकब बदलली जाईल. ओके, मग ती आदर्श भाषा अशी विकसित होईल. मग हीच आदर्श भाषा काय होईल? विभाषामध्ये रूपांतरित होईल. मग ही विभाषा नेमकी काय कन्सेप्ट आहे? I hope बोर्डवरलं क्लिअर दिसत आहे तुम्हाला. बघा, आपण पाहतोय की विभाषा पॉइंट पाहतोय. मग ही विभाषा नेमकं काय? बोली ही ग्रामस्तरावर आहे, मंडळ स्तरावर आहे, देशी भाषा आहे ज्याच्यात की साहित्य कमी प्रमाणामध्ये आढळेल आणि त्याची प्रधानता ही व्यक्तिनिष्ठ असेल, व्यक्तीची प्रत्येक बोली असेल. मग असं जे की भाषेचं सर्वात छोटं युनिट आहे बोली, त्यालाच आदर्शामध्ये विकसित होत असताना त्याचा विकास हा विभाषामध्ये होतो. कसा? ह्याचं जे क्षेत्र आहे, या बोलीचं जे क्षेत्र आहे ते ग्राम मंडळ यापर्यंत मर्यादित आहे. पण जेव्हा आदर्शमध्ये होतो तेव्हा ते विकसित स्वरूपामध्ये त्याची व्यापकता वाढते असे, त्या बोलीची व्यापकता वाढते, कारण ती बोलणारी भाषा जी आहे ती बोलणाऱ्यांची संख्या वाढत असेल, म्हणजेच व्यापकता वाढत असेल. मग हीच आदर्श भाषा विभाषा म्हणून ओळखली जाईल. म्हणजेच या आदर्श भाषेचीही व्यापकता वाढेल, कारण या आदर्श भाषेमध्ये सुद्धा विकास होत आहे, डेव्हलपमेंट होत आहे. आणि मग नंतर जे बघितलं की विभाषा काय असेल तर याचं क्षेत्र थोडं विस्तृत असेल. कसं? कारण बघा, जशी बोली ग्रामस्तरावर बोलली जाते तशीच विभाषा ही प्रांत किंवा उपप्रांत यामध्ये प्रचलित आहे. म्हणजेच आपण असं म्हणा की जिल्हा, तालुका, जिल्हा, राज्य असे प्रांत किंवा उपप्रांतमध्ये ही विभाषा जी की विकसित स्वरूपात बोलली जाते किंवा स्वीकारली जाते, समजली जाते. म्हणजेच स्थान आणि प्रदेशानुसार बोली ही प्रचलित आहे. बघतो आपण की आपण जिल्ह्यानुसार आपली भाषा कशी बदलते, आपला टोन बदलतो, आपल्या शब्दांची रचना मागे पुढे होत असते. मग अशी जी विभाषा आहे ती स्थान आणि प्रदेशानुसार जी प्रत्येकाची बोली आहे पण ती कशी आहे, विकसित आहे आणि ती आपण प्रचलित स्वीकारलेली आहे. मग या विभाषामध्ये साहित्य रचना आढळते का? बोली भाषेमध्ये साहित्य रचना कमी प्रमाणात आढळते किंवा मिळतच नाही, पण या विभाषा या भाषेमध्ये साहित्य रचना पाहायला मिळतात. कदाचित जी बोली भाषा आहे ती बोली भाषा बोलणारे सुद्धा या भाषेचं साहित्य, विभाषा भाषेचं साहित्य जी की विकसित भाषा असणार आहे त्या भाषेचं साहित्य बोलण्यासाठी सक्षम आहे, वाचण्यासाठी सक्षम आहे, लिहिण्यासाठी सक्षम आहे. या ग्रामस्तरावरील जे व्यक्ती आहे तो ही भाषा सुद्धा स्वीकार करायला तो तेवढा सक्षम आहे. ओके, म्हणजेच यामध्ये साहित्य रचना पाहायला मिळतात आपल्याला, म्हणजे ती ऑलरेडी विकसित आहे, डेव्हलप आहे, म्हणजेच ही काय या भाषेची विकसित स्थिती आहे. मग ही जी प्रांत उपप्रांत म्हणजे जिल्हा, राज्य, देश या पातळीवर जेव्हा ही विकसित विभाषा आपल्याला पाहायला मिळते तेव्हा त्याची व्यापकता ही वाढत जाते. या बोलीचं स्वरूप या विभाषापर्यंत येण्यासाठी त्याच्यामध्ये आदर्श भाषेत जसं विकास होऊन नंतर विभाषा यामध्ये विकास झाला आणि बोलणाऱ्यांची संख्या आदर्शापासून विकसित होऊन विभाषापर्यंत स्वीकारली. म्हणजे जी बोलीची प्रधानता काय होती, व्यक्तिगत होती, पण हा बोलणारा, हा व्यक्तिगत बोली बोलणारा सुद्धा विभाषा म्हणजेच विकसित भाषा बोलण्यासाठी सक्षम आहे. म्हणजेच काय की हा पॉइंट काय असणार आहे, या बोलीपेक्षा हा विभाषा पॉइंट हा जास्त विकसित असणार आहे, त्याची व्यापकता जास्त असणार आहे. म्हणजेच विभाषा भाषा बोलणारे, समजणारे, वाचणारे, लिहिणारे यांची संख्या ही मोठ्या प्रमाणामध्ये असणार आहे. म्हणजेच बघा की म्हणता येईल की बोली भाषा ही एका विशिष्ट विशिष्ट प्रदेशापर्यंत मर्यादित आहे, पण याचंच जे विभाषा हे विकसित रूप म्हणता येईल, जे की काय आहे, व्यापक आहे. म्हणजेच हीच बोली बोलणारे पण थोड्या विकसित प्रमाणामध्ये याची व्यापकता ही वाढत जाईल. ओके, म्हणजेच राजभाषेपासून राष्ट्रभाषेपर्यंत असा विकास होणार आहे. राजभाषा जे की एक जिल्ह्यामध्ये जी की जनसामान्यांची बोली आहे, जी की समजली जाते, ती राजभाषा विशिष्ट प्रदेशापर्यंत असेल, मर्यादित असेल, जी की स्वीकारलेली असेल. मग अशीच राजभाषा आहे जी की बऱ्याच जणांनी स्वीकारलेली, ज्यांना बोलता समजता येतं. मग एका जिल्ह्यामध्ये मराठी भाषा बोलली, ठीक आहे, परंतु अशा अनेक जिल्ह्यांमध्ये जर भाषा बोलण्यात आली तर तो समूह काय होणार आहे, राष्ट्र होणार आहे. ओके, एका जिल्ह्यात मराठी बोलली ती काय झाली? राजभाषा झाली. किंवा एका राज्यात भाषा बोलली तर ती त्या राज्याची राजभाषा झाली. पण तीच राजभाषा अशा बऱ्याच जिल्ह्यांमध्ये किंवा बऱ्याच राज्यांमध्ये बोलण्यात आली तर ते काय होईल? राष्ट्राची, म्हणजे त्याचं व्यापकता वाढेल. ओके, विस्तृत प्रमाणामध्ये ती बोलली जाईल. इथं एक राष्ट्र, एक राज्य, तर इथं अनेक राज्य होतील. अनेक राज्य यांचं मिळून काय बनेल? राष्ट्र बनेल. म्हणजेच बघा, जे तुम्हाला दोन कन्सेप्ट इथे क्लिअर होतील की राजभाषा आणि राष्ट्रभाषा नेमकं काय असणार आहे. जशी बोली ही ग्रामस्तरावर आहे, पण तीच बोली विकसित होऊन होऊन एक आदर्श भाषेतून विभाषेमध्ये विस्तृत प्रांतामध्ये जेव्हा बोलली जाते ती विभाषा म्हणून विकसित भाषा होईल. राजभाषा एका राज्यामध्ये, एका जिल्ह्यामध्ये बोलली जात असलेली तीच भाषा अनेक जिल्ह्यांमध्ये, अनेक राज्यांमध्ये जेव्हा बोलली जाते तेव्हा ते राष्ट्राचं रूप धारण करत असते. ओके, म्हणजेच इथं राजभाषा, एक राजभाषा आणि राष्ट्रभाषा या दोन कन्सेप्ट क्लिअर होतील. ओके, इथपर्यंत सर्वांना समजलं? ओके, समजलं नसेल तर कमेंट बॉक्समध्ये तसं कमेंट करा, तो पॉईंट समजून सांगण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. ओके, हां, आता तुमच्या इथे कन्सेप्ट क्लिअर होते की राष्ट्रभाषा नेमकी कोणती आणि राजभाषा नेमकी कोणती. तर आपण जे की बोली भाषेपासून आदर्श आणि आदर्शापासून विभाषा ही जी भाषेची विकसित अवस्था बघितली, त्याच्यामध्ये बघा की पहिलं जी राष्ट्रभाषा आहे ती नेमकी कशी आहे मग, की जी भाषा देशाच्या अधिकांश भागावर बोलली जाते किंवा समजली जाते. राष्ट्रभाषा म्हणजे अशी भाषा की जी देशाच्या अधिकांश भागावर बोलली जाते किंवा समजली जाते. देशाच्या म्हटलंय इथं, जिल्हा म्हटलंय किंवा विशिष्ट प्रदेश असं म्हटलेलं नाहीये. जिल्हा, राज्य यापेक्षा देश ही खूप व्यापक संज्ञा आहे. देश हे खूप व्यापक गोष्ट आहे. ओके, म्हणजेच ही काही एका विशिष्ट प्रदेशाची किंवा जिल्ह्याची किंवा राज्याची ही इथे गोष्ट नाही आहे. मग ही देशाच्या अधिकांश भागावर बोलली जाते आणि समजली जाते. मग आपण म्हणतो आपल्या भारत देशामध्ये जसं की हिंदी ही भाषा आहे जी की कोणत्याही जिल्ह्यामध्ये जा किंवा कोणत्याही राज्यामध्ये गेलं तर हिंदी भाषा आपण ती बोलत असतो, समोरच्याला सांगायला सोपी जाते किंवा आपल्याला ती बोलायलाही सोपी जाते, समोरच्याला ऐकायलाही सोपी जाते आणि त्याला बोलायलाही सोपी जाते.
आपल्याला कधी काही इंग्रजी बोलण्याचा प्रॉब्लेम येतो की समोरच्याला इंग्रजी येतेच की नाही, आली तर ती समजली, समजल्यानंतर त्यातून ते उत्तर मिळेलच अशी अपेक्षा नसते. पण हिंदी अशी भाषा आहे की कोणतंही राज्य सोडलं, भारतामध्ये राज्य सोडल्यानंतर आपण जर महाराष्ट्र राज्य सोडलं तर कोणत्याही दुसऱ्या राज्यामध्ये प्रवेश केला तर आपण हिंदीमध्ये कम्फर्टेबली बोलू शकतो, उत्तरं किंवा प्रश्न विचारून माहिती मिळवू शकतो. म्हणजेच आपली हिंदी ही काय होईल? राष्ट्रभाषा होईल. ओके, इथं समजलं? तर ही राजभाषा नेमकी कोणती? तर ही राजभाषा जी की विशिष्ट प्रदेश किंवा राज्यात ज्या भाषेत सरकारी कामकाज चालते ती आहे राजभाषा. सरकारी कामकाज केव्हा चालेल? जेव्हा त्या समाजातील जनसमुदाय किंवा समाज काय असेल तीच भाषा बहुतांश लोक बोलत असतील. एका विशिष्ट प्रदेशात किंवा एखाद्या विशिष्ट राज्यामध्ये त्या राज्यातील समाज, जनसमुदाय हा काय असेल, त्या सर्वाधिक भाषेमध्ये बोलला जात असेल. म्हणजेच ती मग ज्या समाजामध्ये एक विशिष्ट भाषा ही जास्त प्रमाणामध्ये बोलणारे लोक आहेत, ज्याच्यामध्ये की त्यांना ती बोलली पण जाते आणि समजली पण जाते, मग तेच भाषा काय असेल, तिथली सरकारी कामकाज करणारी भाषा असेल, मग ती राजभाषा म्हणून त्याला मान्यता असेल. राजभाषेपेक्षा व्यापक आहे राष्ट्रभाषा. कळालं? इथं विशिष्ट प्रदेश आणि राज्य असेल आणि सरकारी कामकाज चालतं त्या भाषेत त्याला राजभाषा म्हणतात. पण राष्ट्रभाषा अशी असेल की जी भाषा देशाच्या अधिकांश भागावर बोलणारे लोक असतील किंवा ती समजली जाणारे, बोलले जाणारे लोक असतील, ती देशाच्या अधिकांश भागावर, ती राष्ट्रभाषा. म्हणजे राजभाषा, राजभाषेपेक्षा राष्ट्रभाषा ही संज्ञा जास्त व्यापक आहे, जास्त विस्तृत प्रमाणामध्ये आहे. ओके, I hope हे कन्सेप्ट क्लिअर झाल्या तुमच्या. आता पाहू की नेमकी आपली महाराष्ट्राची भाषा ही राजभाषा आहे की प्रमाण भाषा आहे की राष्ट्रभाषा आहे. ओके, महाराष्ट्राची राजभाषा, महाराष्ट्राची राजभाषा आपण तर म्हणत असतो की मराठी आहे, मराठी आहे. आता नेमकं पाहू की काय आहे नेमकं. भारताच्या महाराष्ट्रातील प्रांतात किंवा राज्यात मराठी ही एकमेव अधिकारिक राजभाषा आहे. या ठिकाणी मी मुद्दामून भारत घेतलं आणि महाराष्ट्र घेतलं, इवन महाराष्ट्रातील प्रांत आणि राज्य घेतलं, कारण राजभाषा ही राष्ट्रभाषापेक्षा थोडी कमी व्यापक आहे. म्हणून या ठिकाणी जो भारतातील महाराष्ट्र प्रांत आहे, जो भारतातील महाराष्ट्र राज्य आहे, ओके, त्या महाराष्ट्र राज्याची मराठी ही एकमेव अधिकारिक राजभाषा आहे. कारण की बहुसंख्य लोक मराठी बोलतात. कुठे? महाराष्ट्र प्रांतामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये. ओके, म्हणजेच ज्या महाराष्ट्र प्रांतामध्ये बहुसंख्य लोक जे मराठी बोलतात, मराठी समजतात, मग अशी मराठी बोलणारे लोक ज्यांची संख्या ही अधिकांश स्वरूपामध्ये आहे, म्हणून त्या भाषेला महाराष्ट्राची राजभाषा म्हणलं. आणि ती मराठी, ही मराठी महाराष्ट्राच्या प्रशासनातील लिहिणारी लिखित स्वरूप, महाराष्ट्राच्या प्रशासनातील कामकाजाची राजभाषा ही मराठी ठरवण्यात आली. ओके, मग अशी मराठी जिच्यासाठी कायदे तर बनलेच असतील, मग अशा महाराष्ट्र राजभाषासाठी अधिनियम बनवण्यात आला 1964मध्ये. 1964 या अधिनियमान्वये 26 जानेवारी 1965 मध्ये महाराष्ट्र राज्याची राजभाषा म्हणून देवनागरी लिपीतील मराठी भाषेचा अंगीकार केला. म्हणजेच मराठी भाषेचा अंगीकार कसा केला? देवनागरी लिपीतील केला. ओके, फक्त मराठी नाही तर देवनागरी लिपीतील जी मराठी आहे त्याच मराठी भाषेचा अंगीकार स्वीकार केला आपण. कधी? 26 जानेवारी 1965. आता या डेटवरून तुमच्या लक्षात येईल की ही महाराष्ट्र राज्याची राजभाषा आपली मराठी, जी की देवनागरी लिपीतील मराठीचा स्वीकार केला. मग तुम्हाला माहीत आहे का की महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? की 1965 मध्ये राजभाषा मराठी म्हणून स्वीकारली महाराष्ट्राची, त्या महाराष्ट्राची स्थापना कोणत्या वर्षी झाली? जर तुम्हाला ती डेट माहीत असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली. ओके, हा प्रश्न ऑब्जेक्टिव्हमध्ये सर्व एक्झाम्समध्ये विचारून झालेला आहे. इवन हा सुद्धा प्रश्न विचारून झालेला आहे की मराठी देवनागरी लिपीतील मराठी भाषेचा स्वीकार महाराष्ट्र राज्याने कोणत्या वर्षी केला? तर तुम्हाला हा डेट फॅक्ट माहीत असणं गरजेचं आहे की 26 जानेवारी 1965 मध्ये महाराष्ट्राने देवनागरी लिपीतील मराठीचा स्वीकार केला, अंगीकार केला. ओके, इथपर्यंत क्लिअर झालं. महाराष्ट्राची राजभाषा पाहिली आणि ती कशी कोणत्या वर्षी झाली, आपण ती स्वीकारली हे पाहिलं. आता पाहू की भारताची राजभाषा जी की हिंदीला म्हटलं जातं, कारण ती बहुतांश भारताच्या बहुतांश राज्यामध्ये ही हिंदी बोलली जाते, समजली जाते. ओके, म्हणून या हिंदी भाषेला भारताची राजभाषा म्हणून स्वीकारलं. कधी? 14 सप्टेंबर 1949. ओके, 14 सप्टेंबर 1949ला भारताची राजभाषा म्हणून हिंदीचा स्वीकार केला. मग हा 14 सप्टेंबर हा दिवस हिंदी दिवस म्हणूनही साजरा केला जातो. 14 सप्टेंबर हा दिवस हिंदी दिवसही साजरा केला जातो. मग या भाषेविषयी, या राजभाषेविषयी संविधानामध्ये तरतुदी आहेत, काही कलमे आहेत. या अगोदर आपण पाहिलं, एक कलम बघितलं, कलम 343.
जे की भारतीय राज्यघटनेमध्ये 343 या कलमा अन्वये काय झालेलं आहे, देवनागरी लिपीतील हिंदी आणि इंग्रजी या दोन भाषेचा स्वीकार केलेला आहे की भारताची राजभाषा म्हणून. ओके, मग असे संविधानामध्ये 343 पासून 351 पर्यंत राजभाषेविषयी व्यवस्था आहे, म्हणजेच राजभाषेविषयी वेगवेगळे नियम बनवण्यात आलेले आहेत. जसं की वेगवेगळे नियम कसे, आपण बघितलं की विधानसभेतील जे बहुमत आहे त्या बहुमताच्या आधारावर, त्या विधानसभेतील बहुमताच्या आधारावर एखाद्या राज्याला एकापेक्षा अधिक जी की हरकत नसेल तर दोन राजभाषा म्हणून स्वीकारण्याचा तिथे अधिकार आहे, किंवा जेव्हा विधानसभाचं बहुमत असेल त्या आधारावर. मग असेच काही नियम आहेत जे की 343 पासून 351 पर्यंत त्याच्यामध्ये या राजभाषेविषयी त्याच्यामध्ये माहिती देण्यात आलेली आहे. I hope तुम्हाला इथपर्यंत समजलं. मग अशी ही राजभाषा जी की भारतामध्ये प्रत्येक राज्यामध्ये स्वीकारलेली आहे, पण असेच काही देश आहेत, असेच काही प्रदेश आहेत ज्यांची की राजभाषाच नाही आहे. मग त्यांची राजभाषा नेमकी कोणती ते माहीत आहे का? म्हणजे राजभाषा न स्वीकारणारा देश असा कोणता? मग त्या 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 देशामध्ये कोणती भाषा म्हणून बोलली जाते? त्या देशातील प्रशासनामध्ये कोणत्या भाषेचा वापर करून लिखाणकाम किंवा लिखित किंवा तोंडी भाषेचा वापर केला जातो, हेच आता आपण पुढे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. ओके, राजभाषा न स्वीकारणारे किंवा स्वीकारणारे देश हे किती असतील? तर जगातील 178 देशांनी राजभाषा ह्या घोषित केलेल्या आहेत. ओके, देशातील पूर्ण आपले जगामध्ये असे 178 असे देश आहेत की ज्यांनी आपल्या स्वतःच्या राजभाषा या घोषित केलेल्या आहेत. मग या 178 पैकी जे 101 देश आहेत त्या देशांच्या एकापेक्षा जास्त राजभाषा आहेत. या जगातील 178 देश आहेत ज्यांनी की राजभाषा घोषित केल्या, पण अशा 178 देशांपैकी असे 101 देश आहेत ज्या देशांच्या एकापेक्षा जास्त राजभाषा आहेत. ओके, मग असे काही देश आहेत की ज्यांनी राजभाषा घोषित केल्या नाहीत. असं कोणतं आहे की अमेरिकेचं संयुक्त संस्थान या देशाने राजभाषा घोषित केली नाही. यामध्ये मग ती राजभाषा त्यांची कोणतीच नाही, तर मग कोणती स्वीकारली? तर त्यांनी इंग्रजी भाषा ही त्यांच्या कामकाजाची भाषा ही वापरली जाते. इंग्रजी भाषा अमेरिकेच्या संयुक्त संस्थानामध्ये इंग्रजी भाषा ही कामकाजासाठी वापरली जाते, पण ती कोणतीही राजभाषा तिथे म्हणून मान्यता प्राप्त नाही. 1963 ला राजभाषेविषयी वेगवेगळे अधिनियम बनवण्यात आले 63 पासून. मग या 1963 पासून ते 1973 पर्यंत या राजभाषेविषयी विविध वेगवेगळे नियम बनवण्यात आले. असा हा राजभाषेचा विकसित टप्पा 1963 पासून 1973 पर्यंत विकसित होत गेला आणि आपल्या संविधानामध्ये राजभाषेविषयी कलम 343 ते 351 यामध्ये या राजभाषेविषयी अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे. ओके, I hope तुम्हाला समजले असेल. ओके, जर कोणताही पॉईंट तुम्हाला समजला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये तसं कमेंट तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करून सांगण्याचा नक्की प्रयत्न करेन.
पॉईंट मी करून सांगा.
आणि हो, आवडलं तर नक्की नवीन असाल तर असेच मराठी विषयातील डीप माहिती मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा चॅनल Spotlight Marathi.
चॅनलवर लाईक.
जर तुम्हाला चॅनल लवकर सापडत नसेल तर तुम्ही यूट्यूबचं चॅनल हँडल असतं ज्याच्या @SpotlightMarathi chanchal हे या यूट्यूब चॅनलचे हँडल आहे, जे की तुम्हाला याच चॅनलचे व्हिडिओ पाहण्यासाठी फास्टमध्ये मदत करेल. Okay, thank you.